नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग दोनशे एकोणऐंशी आणि दोनशे ऐंशी. लुफ्त आराम का तू क्या जाने, लुफ्त आराम का तू क्या जाने ये वक्त, लुफ्त आराम का तू क्या जाने ये वक्त, कभी तो ठहर मेरे साथ, कभी तो ठहर मेरे साथ. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, माझ्या गुरूंचा मला अनुग्रह प्राप्त झाल्यावर मला काहीही शंका ज्या येत त्याची चर्चा मी माझ्या एका गुरुबंधूशी करत असे. एकदा एक फारच अवघड कठीण शंका होती. आम्ही विचार करून करून थकलो. त्याचे उत्तर आम्हा दोघांकडेही नव्हते. तेव्हा माझ्या अपरोक्ष त्या बंधूंनी मला न विचारता ती शंका श्री सिद्धरामेश्वर महाराजांना विचारली. गुरुदेवांनी विचारले, ही कुणाची शंका आहे? गुरुबंधू म्हणाला, ह्या निसर्गदत्त महाराजांची. मी तिथेच होतो. गुरुदेव हे ऐकून ताडकन मला म्हणाले, काय तुझी ही शंका आणि तुला शंका पडतात? त्या दिवसापासून मी कानाला खडा लावला की जर काहीही शंका असली तरी मी ती कुणालाच विचारणार नाही, मीच माझे उत्तर शोधेल. यानंतर मात्र मग माझ्या प्रत्येक शंकेचे समाधान मला आपोआप मिळणे सुरू झाले. माझ्या गुरूंनी देह सोडताना सांगितले की माझ्यावर आणि माझ्या शब्दांवर सारखाच विश्वास ठेव, कारण मी तुला तू जसा मूळचा आहेस तेच सत्य सांगत आहे. माझ्या आत माझ्या आत सतत सुरू असलेला जप मी केवळ आणि केवळ ऐकत असे. निसर्गदत्त महाराज म्हणतात, जो मला नाममंत्र मिळाला, जो जप मिळाला, तो माझ्या आत आत सतत सुरू असलेला जप मी केवळ आणि केवळ ऐकत असे. जप कोणताही असो, जप हा कोणताही असो, जप करण्यापेक्षा जपाचा आवाज, जप करण्यापेक्षा जप जपाच्या आवाजापेक्षा ऐकण्यावर ऐकणं जास्त लक्ष हवे. जप तर कोणताही असू शकतो, पण केवळ ऐकणं म्हणून जे ऐकणं आहे ते मात्र एकच आहे. मग जप हा कोणताही असो. ज्ञान म्हणजे काय हे सांगताना निसर्गदत्त महाराज म्हणाले एकदा, मी आहे किंवा आहो किंवा आपण आहे हे ज्ञान अगदी सहजपणे, अवांछितपणे, उत्स्फूर्तपणे सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी प्रगटच आहे.
तुम्ही कोणी विशेष आणि एखादा विशेष नाही म्हणून एखाद्या ठिकाणी आहे आणि दुसऱ्याच्या ठिकाणी नाही असे मात्र ते कधीही होत नाही. सर्वांच्या ठिकाणी ते अगदी सारखेच प्रकट आहे. एखाद्या माणसाच्या अंगावर रातोरात सूज येते, ती सूज कुठून आली त्याला काहीही कळत नाही. त्याप्रमाणे एकच चैतन्य बहुरूपाने सारखे स्फुरत आहे. तेव्हा त्या चैतन्याला आपण असे सतत स्फुरत आहो याचे चैतन्याच्या ठिकाणी अजिबात भान नसते, कारण स्फुरणे हा त्याचा स्वभावच आहे. त्यामुळे ते त्याला वेगळ्या तऱ्हेने आपण स्फुरत आहो याचे भान त्यामुळे राहत नाही. ते आहे हे न जाणणारे जे तत्व आहे, ते आहे हे न जाणणारे जे तत्व आहे, कारण जाणणारे तत्व हे स्वतःच जाणीव स्वरूप असल्यामुळे ते न जाणणारे पण आहे, म्हणजे स्वतःला न जाणणारे आहे, कारण ते जाणीव स्वरूपच आहे. म्हणूनच काय ते आहे हे न जाणणारे जे तत्व आहे तेच तू आहेस असे माझ्या गुरूंनी मला ठासून सांगितले. मला गुरुकडून सत्य याच प्रकारे सांगण्यात आले व मी त्याच प्रकारे तुम्हाला पण तेच सांगत आहे. मी तरुण असताना खूप चिंतन मनन करत असे. माझ्या गुरूंना भेटेपर्यंत मला अध्यात्म वगैरे काहीही माहीत नव्हते किंवा ते सर्व मला झूट वाटायचे. त्यामुळे मी जणू त्यावेळी शपथच घेतली होती की मी कुणीही गुरु कोणालाही गुरु करणार नाही, मी कोणाचाही शिष्य पण होणार नाही वगैरे वगैरे. असो. श्री निसर्गदत्त महाराज पुढे म्हणतात, काही लोक श्वासावर नियंत्रण ठेवण्याचा अभ्यास करतात, प्रयत्न करतात. त्यांना वाटते यामुळे आपण समाधीत जाऊ, मग सारे कसे शांत कुशल मंगल, शांत शांत निवांत. पण असे केल्याने काही काळाकरता इच्छा वासना दबल्या जातील की वाटेल अरे झाले वाटते आपल्याला आत्मज्ञान. मला सुद्धा या सर्व गोष्टींचे पूर्वी फारच आकर्षण होते, असे निसर्गदत्त महाराज म्हणत. काही लोक कुंभक करून छातीवरून ट्रक नेण्यास सांगतात, ती केवळ एक प्रॅक्टिस असते. तसेच हे समाधीत जाणे, समाधीतून बाहेर येणे हे याच प्रकारचे आहे. ही एक कला आहे, हा एक अभ्यास आहे, हे काही आत्मज्ञान नव्हे. श्री रामकृष्ण परमहंसांनी वृद्धवेशेचा दृष्टांत देऊन अशा सिद्धी वगैरे विषयी काय म्हटले आहे हे सगळ्यांना माहीतच आहे. असो. साधक विचारतो, तुमच्या या शिकवणुकीचे मी नीट आकलन करू शकत नाही बा. तुमच्या या शिकवणीचे मी नीट आकलन करूच शकत नाही. महाराज म्हणाले, हरकत नाही, आमचे ऐकलेले लक्षात ठेवा, घाबरू नका, स्वतःला आकलन करू शकत नाही म्हणून दोष देऊ नका. तुम्हाला आमचे सांगणे आवडते आणि म्हणून ते तुम्ही इथे परत परत इथे येता, हेच खूप झाले. मी तुम्हाला अज्ञाताच्या उंबरठ्यावर <clears throat> उभे करण्याचे काम तेवढे केले. मी तुम्हाला अज्ञाताच्या उंबाठ्यावर उभे करण्याचे माझे काम होते तेवढे मी केले. आता त्या अज्ञातात उडी घेण्याचे काम हे मात्र तुमचे आहे. भाग दोनशे ऐंशी. खुद चिराग बन के जल, खुद चिराग बन के जल वक्त के अंधेरे में, खुद चिराग बन के जल वक्त के अंधेरे में, भीख के उजालों से रोशनी नहीं होती, भीख के उजालों से रोशनी नहीं होती. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, एखाद्या माणसाच्या अंगावर रातोरात सूज येते. ही सूज का येते हे त्याचेच त्याला कळत नाही. त्याप्रमाणे एकच चैतन्य जेव्हा बहुरूपाने स्फुरत असते तेव्हा त्याला आपण सतत स्फुरत आहो याचे त्याचे त्यालाच भान नसते. हे आपण मागे पाहिलेच आहे. ते आहे असे जे स्वतःस न जाणणारे तत्व आहे तेच तू आहेस असे माझ्या गुरूंनी मला ठासून सांगितले आणि मी तेच तुम्हाला पण सांगत आहे. मी तरुण असताना खूप चिंतन मनन वाचन करत असे, पण माझ्या गुरूंनी मी भेटेपर्यंत मला हे अध्यात्म वगैरे सब झूट वाटायचे. त्यामुळे मी अशी शपथच घेतली होती की मी कुणाचा शिष्य होणार नाही आणि कुणी माझा गुरु पण होणार नाही. पण एके दिवशी माझ्या एका जवळच्या मित्रांनी मला असा आग्रह केला की आपल्या भागात एक संत पुरुष आले, तू माझ्यासोबत चल चल पर फक्त ये केवळ सोबत म्हणून. मला तुझा स्वभाव माहीत आहे, तुझा या कोणत्याच गोष्टीवर विश्वास नाही. तेव्हा निसर्गदत्त महाराज म्हणतात, माझी अजिबात इच्छा नव्हती, पण मित्राचे म्हणणे टाळता आले नाही. मित्रांनी फुले, फुलांचा हार, मिठाई प्रसादाकरता वगैरे वगैरे घेतले. मी काहीच घेतले नाही, फक्त चांगले चुंगले कपडे घातले. आम्ही सद्गुरूंना भेटलो. मला अशा अध्यात्माबद्दल खरोखरच काहीच गोडी नव्हती. याच मित्राच्या आग्रहाखातर मी काही दिवसापूर्वी दोन तीन आध्यात्मिक ग्रंथ, म्हणजे कदाचित निसर्गदत्त महाराजांना हे अभिप्रेत ग्रंथ असावेत, कोणते? एकनाथी भागवत, दासबोध, नक्की नावे माहीत नाहीत पण हे असावेत. मला त्यातले काही म्हणजे काहीच कळले नाही. ग्रंथ तसेच परत लाल कपड्यात बांधून ठेवले. आताही त्यांच्याही आग्रहाखातर मी इथे येतो. सद्गुरूंनी इथे मला इतकेच सांगितले की तू स्वतःला जे काही समजतोस ते तू मुळीच नाहीस. तू जे काही नाहीस असे जर तुला तू स्वतःहून दूर करत राहिला तर जे शुद्ध जाणीवेच्या रूपाने आणि अगोदरपणाच्या असण्याच्या रूपाने आहे, जे तुझ्यात उरेल तेच तू आहेस. मी फक्त इतकेच सद्गुरुवचन पकडून घेतले व फावल्या वेळात फक्त याचेच चिंतन करत असे. यानंतर मी तीन चार महिन्यानंतर याच माझ्या मित्रांनी त्यांच्या गावी गेलो असताना मला पूर्वी विकत घेतलेल्या पुस्तकावर त्याने निरूपण करण्यास सांगितले. आता मात्र मला ते ग्रंथ वाचता वाचताच कळू लागले होते. याचा अर्थ असा, याचा अर्थ तसा इत्यादी. आणि आश्चर्य असे की मी काही पानांच्या मजकुराचा अर्थ अगदी बऱ्यापैकी विशद केला, पण आजच्या तुलनेत ते सर्व अतिशय बालिश होते, बालवाडी होते, याच पातळीवरचे होते, प्राथमिक स्वरूपाचे होते, अंगणवाडीतले होते असे म्हणाना. मला ही क्षमता कशी प्राप्त झाली कोण जाणे. आपल्या नकळत आपल्याला मानवी देहाचा आपल्याला नकळत आपल्या मानवी देहाचा आकार कसा मिळाला हे विचारण्यासारखे हे होईल. हे असे केवळ घडले, यात कुणाचाच हात नव्हता. नंतर मी दासबोध, एकनाथी भागवत इत्यादी नंतरच्या काळात वाचले, पण असा खास त्याचा काही अभ्यास केला नाही. तसा अभ्यास न करताही त्यात काय आहे हे माझ्या ओबडधोबड भाषेत मी लोकांना सांगू लागलो. लोकांना ते आवडत गेले आणि लोक माझ्याजवळ जमा होत राहिले. जे जिज्ञासू होते ते टिकले. श्री रमण महर्षी यांनी पण पूर्वी कधीही शास्त्राभ्यास केला नव्हता. गुरु केल्याचे कुठेही वाचण्यात नाही. उत्तरायुष्यात त्यांनी थोडा बहुत केला असेल. अष्टावक्र गीता वगैरे त्यांचे आवडते ग्रंथ होते आणि त्यांनी ते आपल्या स्वतःच्या सुंदर अक्षात अक्षात अक्ष हस्ताक्षरात लिहूनही काढले आणि त्यात काही चित्रे पण काढली. त्यांना संस्कृत काव्ये पण रचली. पण रमण महर्षी म्हणत, लोक म्हणत, तुम्ही तुलनेने तेच सांगता जे की आमच्या अद्वैत ग्रंथात आहे, अगोदरच आहे, याचेच आम्हाला आश्चर्य वाटते.